सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
पारनेर तालुक्यातील अस्तगाव येथील राहणारे देखवन लाजिम काळे यांची मुलगी अलितान अरफान चव्हाण यांच्याकडून कॉन्ट्रॅक्टर राजू दाऊद शेख यानं हात उसने 4.5 लाख रुपये रोख घेतले होते. मात्र मुलगी अलितान ही आजारी असताना हॉस्पिटलमध्ये तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर खर्चासाठी त्या व्यक्तीकडे पैशांची मागणी करण्यासाठी देखवन लाजिम काळे हे गेले असता त्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली गेली आहे आणि जीवे मारण्याची धमकीही दिली गेली आहे. त्यामुळे हात उसने घेतलेले पैसे परत करण्याची मागणी काळे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनातून केली आहे. लवकरात लवकर जर पैसे भेटले नाही तर 14 ऑक्टोबरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे, असा इशाराही काळे यांनी निवेदनातून दिला आहे.
ती बी करून टाकीन, मारून टाकीन असं मला धमकी देतो.
पोरांना असं
पोराला लावतो, मावाली लावतो, माझ्या संग मावाली लावतो, मावाली सोडतो माझ्यावर. का ठोस द्यायला म्हणतो, तिथे गेला की थांब, ठोस द्यायला म्हणतो, मला मारून टाकायला म्हणतो, मला पैसे द्यायचे नाही तुला, तुला काही केलं तरी पैसे द्यायचं नाही, केस कर म्हणतो.
मेहरबान आम्ही
आणि माझे असे पैसे गरिबाचे घेतले.
आता तुमची काय मागणी आहे सरकारकडे?
सरकारकडून मागणी, माझे पैसे द्यावा त्यांनी, माझ्या मुलीचे पैसे द्यावा.
माझ्या मुलगीचे पैसे द्यावा, माझ्या मुलीचे पैसे काढून द्यावा.
माझी मुलगी त्याच्यावरून, माझी मुलगी मेलेली आहे सर, त्याच्यावरून, त्या पैशावरून माझी मुलगी मेली, मरून गेली 5-10 लाखावरून.
दवाखान्यात गेले, लोकांकडून कर्ज काढलं.
आणि तिने त्यांच्या मजुरदारासाठी पैसे घेतले माझ्या मुलगीकडून, लोकांकडून पैसे काढून उचलून घेतले पैसे,
राजू दाऊद शेख सुपा राहणार कॉन्ट्रॅक्टदार, त्यांनी घरकामासाठी पैसे घेतले, घर बांधून देईन.
किती घेतले ते?
3.5 लाख रुपये बँकेतून टप्प्याटप्प्यात दिले त्याला काढून.
हं,
माझ्या बहिणीने स्वतः बँकेतून काढून दिले, गावाचा पुरावा आहे देताना सुद्धा, बँकेतले साहेबसुद्धा आहे तिथे
हं,
पैसे काढताना सुद्धा. अजून लोकांकडून 4 माणसं आहे मला शेतकरी, तिने असं करता करता तिला टेन्शन नाही, त्याचे झटके सर्व आले. त्या पैशात तिने दुखण्या दुखण्या त्याचे ते पैशापायी दुखणं काढलं.
लोकांचे पैसे काढून दिले ना.
पैसे लोकांचे दुसऱ्याकडून पैसे घेऊन दिले यांनी घरकामासाठी.
हां,
तिचा मटेरियल पडला आहे घरी, अजून शेड, कोंबड्याचं शेड बांधण्यासाठी पैसे दिले ते त्याला, तिने पैसे दिले नाही. आणि तिने या विचार करू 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 तिला या अटॅकचा झटका आला, पेरल्याचा झटका झाला.
हं.
त्याच्यात माझी बहीण मरण पावली दवाखान्यात, सोनार हॉस्पिटलमध्ये. लोकांकडून आणून पैसे मिटवले सर. साहेबांनी, मेहरबान साहेबांनी याची दखल घ्यावी. माझ्या गरीब कुटुंबावर अन्याय होऊ नये. मुलगी आहे मला, मुलगी मंडळी, माझी आई, आम्ही 4-5 जणांचं कुटुंब आहे लहान, मित्रवाह करतो, शेती करून खातो, कष्ट करून खातो. साहेब वारंवार अर्ज करूनसुद्धा आमचे पैसे साहेबांनी,
आता काय मागणी आहे तुमची?
पैसे पैसे साहेबांनी, मेहरबान साहेब पैसे.
मेहरबान साहेबांनी आमचे पैसे त्यांचे काढून द्यावे. आम्ही लोकांचं कर्ज मिटवणं, ती लोकांच्या दवाखान्यात पैसे दिले द्यावं लागते, द्यायचे, त्यासाठी लोकांनी सोनार हॉस्पिटलमध्ये माझी बहीण वारली तर तेव्हा पण म्हणलो माझी बहीण दवाखान्यात पैसे दे, पैसे दे, नाही दिले त्यांनी.
दवाखान्यात 5,000 रुपये घातले सर.
शेवट आता म्हणतो दिले म्हणतो, तो दमबाजी करतो, नाही तर तुला मारून टाकू हे करू, दमबाजी करते माझ्या कुटुंबावर, मला मारायला म्हणतो तो.
हं.
माझ्या आईला दम दिली, माझ्या मंडळीला शिवाय दिल्या, घरी आला तर माझ्या इतकं वाईट नाही. ते ते गुंड प्रवृत्तीचा ठेकेदार आहे ते साहेब. असे गावात असे लई गावाचे पैसे बुडावले त्यांनी. आणि तो असं आहे कोणाला दमबाजी करतो, दारू पितो.
आज तुम्ही निवेदन दिलं आहे, पण पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची आमचं मेंबर साहेबांनी, जिल्हाधिकारी साहेबांनी, वरिष्ठ आपल्या साहेबांना सांगून, त्यांच्या SP साहेबांना सांगून
लवकरात न्याय नाही भेटला.
पैसे पैसे माझे पैसे भेटावा.
तेवढे पैसे आमचे लोकांचे पैसे मिटवण्यासाठी, दवाखान्याचे पैसे मिटवण्यासाठी सहकार्य करावे, एवढी नम्र विनंती माझी.
हां हां.
यावेळी आदिवासी पारधी समाज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र काळे, सिल्वर चव्हाण, राम चव्हाण, नीलम चव्हाण, सुनील चव्हाण, अनिल चव्हाण, लड्डी भोसले, शिल्पा काळे, पूजा भोसले यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.